आज रिया मनात येईल ते सर्व काही तिच्या सासूबाईंना म्हणजे रमाताईंना बोलत होती. आई, इथं राहून तुम्हाला आमच्या घरात फुक्कट दोन वेळचं जेवण आयतं खायला मिळत आहे, त्यातही तुम्हाला खूप मस्ती आली आहे. जमत असेल इथे नीट राहायला तर राहा, नाहीतर तुम्हाला असं कोण फुक्कट दोन वेळचं जेवण देत आहे, तिकडे जाऊन तुम्ही राहा. रियाने आज तिची बोलण्याची हद्द ओलांडली होती आणि रमाताई शांतपणे रियाचं सर्व बोलणं ऐकून घेत होत्या. परंतु जेव्हा रियाचं बोलणं बोलून झालं तेव्हा रमाताईंनी विचारलं, आता झालं तुझं बोलून? झालं असेल तर आता माझं ऐक. खूप झालं तुमचं बोलणं आता, परंतु यापुढे मी तुमचा एकही शब्द ऐकणार नाही. हे घर माणसं माझं आहे, तरी देखील मी तुम्हाला ह्या घराच्या बाहेर काढणार नाही. परंतु याच घरात राहून तुम्ही माझी कामवाली बनवली आहे, तुमच्या हाताखालचा नोकर बनवला आहे, तुमची मुलांची आया बनवलं आणि मान सन्मान तर दूरच, परंतु दोन शब्द प्रेमाचे सुद्धा तुम्ही आजपर्यंत कधी मला दिले नाही. परंतु नाही, हे आता खूप झालं आणि हे माझ्या सहनशक्तीच्या पलीकडचं सर्व काही सहन झालं आहे, परंतु यापुढे एकही शब्द मी तुमचा ऐकून घेणार नाही आणि एकही प्रकारचा अन्याय मी तुमचा सहन करणार नाही. मी आत्ताच्या आत्ता माझं हे घर सोडून निघून जात आहे. जेव्हा रमाताईंचे हे शब्द त्यांच्या मुलाने आणि सुनेने ऐकलं आणि त्यांचा पुढचा निर्णय ऐकला तेव्हा त्यांना खूप मोठा धक्का बसला. त्यांना आता खरोखरच वाटलं होतं की त्यांची आई जी त्यांना फुकटात कामवाली मिळाली आहे ती खरोखरच त्यांना सोडून दुसरीकडे राहण्यासाठी जात आहे. तेव्हा त्यांच्या मुलाने आणि सुनेने त्यांची येऊन माफी मागितली, परंतु रमाताईंनी त्यांना असा एक निर्णय त्यांच्या मुलाला आणि सुनेला ऐकवला की जो निर्णय ऐकून मुलाला आणि सुनेला खूप मोठा धक्का बसला आणि त्यानंतर त्यांनी पुढे कधीही त्यांच्या आईला आणि सुनेने त्यांच्या सासूला त्रास देण्याचा प्रयत्नही केला नाही. आज रमाताईंच्या त्या निर्णयामुळे त्यांचे पुढील जीवन सुखमय झाले होते. परंतु रमाताईंचा निर्णय जर तुम्हाला ऐकायचा असेल तर कथा शेवटपर्यंत ऐकावी लागेल.
मी आंघोळ करून आले आहे आई. जर माझा नाश्ता तयार असेल तर कृपया मला लवकर नाश्ता द्या आणि माझा टिफिन देखील पटकन तयार करा. ऑफिसला जायला उशीर होत आहे मला. हे काय आई, तुम्ही काय बनवलं आहे?
मला आज चीज पनीर खायचे होते आणि तुम्ही पराठे बनवून ठेवलेस. तरी मी तुम्हाला काल रात्रीच सांगितले होते ना, सकाळी मला चीज पनीर बनवा. तुमचे लक्ष कुठं आहे? स्वतःच्या धुंदीत असतात. काय बोलतंय कोण, लक्ष देता जरा येत नाही का? सुनेचे बोलणे ऐकून रमाजींच्या डोळ्यात अश्रू तरळले. आता आपल्या सुनेसमोर आपले अश्रू लपवत ती सुनेला म्हणते, अगं रिया, मला आठवत नाही तू कधी बोलली होती ते. थांब, मी आता तयार करते तुझ्यासाठी, थोडा वेळ दे मला. रिया म्हणते की मला उशीर होतोय, आता जाऊ द्या, ऑफिसला जायला उशीर होतोय. माझा टिफिन असेल तर द्या पटकन. जर तुम्ही तयार केला असेल तर त्यांचा पण टिफिन पटकन द्या. महेश पण येत आहे आवरून. आणि असं म्हणत ती तिच्या खोलीत जाते. रमा स्वयंपाकघरात येते आणि पटकन सुनेचा टिफिन बनवते. ती टिफिन तयार करतच होती की तेवढ्यात सुनई येते. रमाजी सुनेला म्हणजे रियाला टिफिन देतात. त्यांची सून टिफिन घेते आणि रमाजींना सांगते, आई मी ऑफिसला निघते आहे, तुम्ही यशला दूध पाजा आणि त्याच्यासाठी कुकरमध्ये थोडीशी खिचडी तयार करा आणि तो उठल्यावर यशला संत्र्याचा रस बर्फ न घालता प्यायला द्या, नाहीतर त्याचा घसा खराब होईल. आणि निशू शाळेतून आल्यावर बस स्टॉपवर घ्यायला जाताना छत्री घेऊन जायला अजिबात विसरू नका. खूप ऊन आहे बाहेर, तिची बॅगही जड असते खूप, म्हणून तुम्ही घेत जा स्वतःकडे. चला आता मी जाते आहे, मला उशीर होतोय. आणि आई, दुपारच्या जेवणासोबत महेशला सॅलेड द्यायला विसरू नका, नाहीतर तो खाणार नाही, सगळं परत घेऊन येईन टिफिनमध्ये. रिया नेहमीप्रमाणेच सासूबाईंना ऑर्डर देऊन आपल्या ऑफिसला निघून गेली. रमाजींनी आपला मुलगा महेशचा टिफिन बॉक्स काकडी कोशिंबीर सोबत तयार केला. त्यानंतर महेशला नाश्ता देऊन त्यांनी स्वतःची पोटपूजा करण्यास सुरुवात केली होती की लगेचच दोन वर्षाचा यश उठून मम्मी मम्मी करून ओरडायला लागला. आपला सकाळचा नाश्ता सोडून रमाजींनी त्याला शांत केले आणि त्याला दूध बनविले आणि पाजले. महेश पण आता टिफिनसह आपल्या ऑफिसला निघून गेला. बरीच कामं सून सासूला सांगून गेली होती, पण तितक्यात कामवाली बाई आली. आज ती लवकरच आली होती थोडी. रमाजी म्हणाल्या, थोड्या वेळासाठी थांब ग पोरी, घरात वस्तू खेळणा खूप अस्तव्यस्त पडल्या आहेत, छोटी मुलं आहेत आणि मुलांनी संपूर्ण घर विखुरले आहे बघ. असं बोलून रमा पटकन घराला आवराआवर सुरू करते. कामवाली लगेच रमाला बोलते, मावशी हे तुमचं रोजचंच आहे, मला उशीर झाला आहे खूप. हे एकमेव घर नाही की जिथं मी येते, मला दुसऱ्याही घरी काम करायला जावं लागतं.
जर प्रत्येकजण असे करेल तर मग कसं होईल? असं काम केले तर मी मला संध्याकाळ होईल इकडेच. घरी माझी लहान मुलं आहेत जी माझी वाट बघत असतात. मोलकरीण काम उरकण्याची घाई करत होती म्हणून रमाजींनी घर पूर्णपणे घाईत आवरून घेतले होते. खाली पडलेले कपडे तशीच गुंडाळून घेतले आणि ठेवले आणि कामवालीने घर झाडून काढले, पुसून घेतले आणि तशी ती पटकन निघून गेली. आता रमाजी परत स्वयंपाकघरात गेल्यावर भांड्यांची टप पाहून त्यांना चक्कर आली. रात्रीची तसेच सकाळच्या नाश्त्याची भांडी तशीच त्यांची घासण्याची वाट बघत होते आणि स्वयंपाकघर सर्व विखुरलेले होते. त्याच दरम्यान त्यांचा नातू यश स्वयंपाकघरात आला आणि परत भांडी पसरवू लागला आणि फरची पुसल्यामुळे ओल्या जमिनीवर घसरला आणि पडला आणि मग काय रडू लागला. रमा घाबरते आणि त्याला आपल्या मांडीवर घेते आणि शांत करते. तेवढ्यात रियाचा फोन आला. आई, तुम्ही यशला दूध पाजले का? आणि हो, प्यायला दिलं असेल तर त्याला आंघोळ घालण्यापूर्वी त्याची त्वचा कोरडी होत असल्याने त्याची चांगली मालिश करा तेल लावून. आणि सासूचं काहीही न बोलणं ऐकून तिने फक्त ऑर्डर देऊन फोन ठेवला. आता रमाने लगेच नातवाची मसाज करून तो खेळायला जमिनीवरती सोडला. मग त्यांना वाटलं खिचडी बनवायचा कुकर साफ नाही, कारण भांडी तर अजून घासलेलेच नाही आहे. मग त्या एक छोटेसं पातेलं घेतात आणि त्यामध्ये खिचडी शिजायला ठेवतात. खिचडी शिजेपर्यंत त्या लगेच यशला आंघोळ घालू लागतात. यश थोडा खोडकर होता, तो खूप मस्ती करायचा. त्याने पाणी घेतले आणि रमा आजीच्यावर ओतायला सुरुवात केली. मोठ्या कष्टाने रमाने नातवाला आंघोळ घातली. तितक्यात परत रियाचा फोन आला. तुम्ही निशूला खिचडी खायला दिली का? तिने मोठ्या आवाजात आपल्या सासूला विचारलं. हो म्हणत बनवत आहे बोलली. त्याची जेवायची वेळ झाली आहे आई, तुम्ही अजून खिचडी बनवताय का? अगं रिया, शिजल्याबरोबर मी त्याला लगेच खायला देईल, काळजी करू नकोस तू, रमाजींनी उत्तर दिले. मग रियाने लगेच व्हिडिओ कॉल केला आणि गॅसवर पातेलं पाहून ती रमावर ओरडायला लागली. तुम्ही कुकरमध्ये खिचडी टाकायची, पातेल्यामध्ये खिचडी घातली तर ती नीट शिजत नाही आणि मुलंही उपाशी राहतात. कुकरमध्ये का नाही टाकली? आत्तापर्यंत तर मुलं भुकेलेले होऊन गेले असेल. रिया रमाला म्हणता येईल ते बोलत होती. रमा गुपचूप सर्व काही ऐकून घेत होती.
पण ऑफिसमध्ये कोणीतरी आलं असेल मध्येच, म्हणूनच रियाने फोन ठेवला. रमाजींचे डोळे भरून आले, पण कसंतरी त्यांना स्वतःला सांभाळले. तोपर्यंत खिचडी देखील बनली. खिचडी आता थंड होत होती. मुलांना आहार देणे देखील एक अतिशय कठीण काम असते.
एकत्र सोबत बसून तर ते अजिबात खात नाही. एक एक घास भरवावा लागतो. त्यांनी उठत बसत मुलांना जेवू घातले आणि जेवण करून यश पळून गेला. ती थोड्या वेळ तशीच बसली. आता त्यांनाही खूप भूक लागली होती म्हणून किचनमध्ये जाऊन त्या थोडं जेवण करतात. भांड्यांचा ढीग अजूनही तसाच ठेवला होता त्यांच्या नावाने. सून मुलगा खूप पैसे कमवतात, तरी त्यांनी भांडे घासायला बाई लावली नव्हती. फक्त बाई साफसफाईसाठी बाई होती. ती पण यासाठी लावली होती की त्यांचा मुलगा खराब फरशीवरती खेळू नये, पडू नये म्हणून. रमाजींचे वय फारसे नव्हते, पण अकाली आजार माणसाला वेळेआधीच वृद्ध बनवत असतात. शुगरचा त्रास त्यांना होता. साखरेमुळे रमाजी सहज थकून जायच्या आणि त्यामुळं त्यांना खूप लवकर भूक लागते. महेश हा त्यांचा एकुलता एक मुलगा होता. त्यांनी त्याला वाढवले, मोठं केलं, त्याच्या शिक्षणासाठी पैसा खर्च केला आणि त्याला आणि त्याला त्याच्या पायावरती उभे राहण्यासाठी मदत केली. अवघ्या दहा वर्षापूर्वी तिच्या पतीचं निधन झाले होते. तोपर्यंत महेश नोकरीत रुजू झाला होता. नवरा गेल्यानंतर रिया सून म्हणून घरात आली. रमाने नोकरी करणारी सून आणायची नाही असे आपल्या मुलाला सांगितले होते, पण आजच्या मुलांनी ऐकलं तर कसं होणार ना? महेशला रियाशीच लग्न करायचं होतं. रमाने मुलाला समजावलं की बेटा, तुम्ही दोघेही कामावर जाणार, मग मी घरी एकटी काय करणार बरं? तेव्हा महेशने उत्तर दिले, आई, हे मोठं शहर आहे ग आणि खूप खूप खर्च येतो. बायकोनेही कमावले तर घर चालेल आजकाल, अन्यथा केवळ माझ्या एका उत्पन्नाने आपण जगू शकणार नाही. आणि माझ्या सगळ्या मित्रांच्या बायका कमवतात, नोकरी करतात, ऑफिसला जातात, त्यामुळे मी माझ्यासाठी घरगुती मुलगी आणणार नाही. त्याचं काम चांगलं नव्हतं असं नाही, पण त्याला आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना दाखवायचं होतं की माझी पत्नी एक साधी गृहिणी नाही, ती एक सुशिक्षित व्यावसायिक देखील आहे, जॉब करते, पैसा कमवते. महेशने हट्ट करून रियासोबत लग्न केलं. आतापर्यंत रमा पूर्ण घर आणि स्वयंपाकघर सांभाळत होती, पण सून आल्यानंतरही तिला साथ मिळाली नाही. खरे तर अजूनही रमाचे काम वाढले आणि सून रिया तर स्वयंपाकघरात पाऊलही टाकत नाही. उलट रमाला आता दोघांसाठी टिफिन तयार करून ठेवायला लागायचा. त्यांना मनात वाटलं, नवीन सून आली आहे, तिला अजून वेळ लागेल तिला ॲडजस्ट व्हायला. पण रियाला अजिबात स्वयंपाक करायला आवडत नव्हता आणि तिला तेवढा वेळही नव्हता. ऑफिसला जाण्यात आणि येण्यात ती व्यस्त असायची.
रमाजींना वाटलं काही हरकत नाही, मुलाबरोबर सूनही कमावती आपली, म्हणून त्या आनंदात सगळं करायच्या. पण जेव्हा रिया पहिल्यांदा गरोदर राहिली तेव्हा ती घरीच राहायची, पण तरीही तिने किचनमध्ये पाय देखील ठेवला नाही. रमाजींना तिची एका चांगल्या सासूसारखी काळजी घेतली. त्यांची पहिली मुलगी निशिगंधाच्या जन्मानंतर काही महिन्यांनी रिया पुन्हा कामावर जाऊ लागली होती. रमाजींना त्यांच्या नातवावर खूप प्रेम आहे, म्हणून बाळाची सगळी कामं रमा करायची. मग तेव्हा सफाई करायला आणि स्वयंपाक भांडी करायला कामवाली बाई यायची, म्हणून मग रमा घर सांभाळायची आणि नातवासोबत खेळायची. पण हळूहळू रमाला मधुमेह होऊ लागला आणि शरीर थकल्यासारखे वाटू लागले. परंतु नंतर गुडघेदुखीचा त्रासही होऊ लागला आणि आता निशा मोठी होऊ लागली, नर्सरीमध्ये जाऊ लागली, त्यामुळे खूप काम होते, पण शरीरात पहिल्यासारखी ताकद राहिली नव्हती. रमाच्या रियाला आता दुसरं मूल होऊ द्यायचं नव्हतं. आता ह्या महागाईच्या परिस्थितीत एका मुलाचे संगोपन करणे कठीण झाले आहे, दोन मुलं कशी वाढणार असे ती बोलायची. पण निशाने एकटी राहूनही तिला स्वतःचे कोणीतरी भाऊ बहीण असावे अशी महेशची इच्छा आहे. त्यानंतर त्याला एक मुलगा झाला, यश. यशच्या जन्मानंतर सुनेने महागाईचे कारण देत स्वयंपाक करणारी आणि भांडी घासणारी बाई कामावरून काढून टाकली आणि म्हणाली, आई घरीच राहते की, इथून पुढे आईच स्वयंपाक बनवतील आणि घरातील छोटे मोठे कामही करून घेतील. आता दोन मुलांचा खर्च वाढला आहे, त्यामुळे सासूबाईंनाच कामं करावी लागेल, हे सांगून ती मोकळी झाली. यश मोठा होत होता. महेश आणि रिया त्याच्या ऑफिसच्या कामात व्यस्त राहत होते, त्यामुळे त्यांनी तर मुलांवर सुद्धा लक्ष दिले नाही. शनिवार रविवारी सुनेला सुट्टी मिळाली की ती मॉलमध्ये शॉपिंग किंवा सिनेमा किंवा मैत्रिणींसोबत पार्ट्या करायला निघून जात असे. रमाजी दिवसभर दोन्ही मुलांना सांभाळून थकून जायच्या. घरचे काम आणि जेवणही त्यांनाच बनवावे लागत. सून कशातच मदत करत नसे. रमाजींना ते आता सहन होत नव्हते. आधी त्यांना वाटलं सून नवीन आहे, ती कसं घर सांभाळणार. त्यानंतर ती गरोदर राहिली, तिच्या लक्षात आले, त्यामुळे सुनेची काळजी घेणे हे माझेच कर्तव्य आहे. मग रमाला वाटले की हे सुनेचे पहिले अपत्य आहे, मग मुलाला ती कसे वाढवेल, तिला कसे कळणार त्याचा कसा सांभाळ करायचा आहे, एकापेक्षा जास्त मुलं आणि ऑफिस कसं सांभाळेल असा विचार रमा करत असे आणि म्हणून सुनेला काहीच कधी बोललेली नाही.
होईल तसं सगळं काम हळूहळू करत असे. पण आता पाणी डोक्यावरून जात होतं त्यांच्या. आता रमाजींना ते जमत नव्हतं. त्यांच्याकडून ते होत नव्हतं. त्यात सुनेचे टोमणे. त्यांच्या मुलाला पैसे कमवायचे होते फक्त, किंवा कसे तरी पैसे वाचवायचे होते स्वतःचे. त्याला आईची पर्वाही अजिबात नव्हती. आणि त्या दोघांनी आईवर कधी खर्चही केला नाही. ती तिथे दोन वेळची जेवणाची फक्त, पण तरी शांत राहून दिलं नाही तिला. नातवंडे ही प्रत्येक आजीला प्रियच असतात. पण जेव्हा त्यांची सर्व जबाबदारी त्यांच्यावरती टाकली जाते त्यामुळे ते प्रेमही जबरदस्ती वाटू लागते. म्हणून आता रमाने देखील एक निर्णय घेतला. एका रविवारी मुलगा आणि सून दोघेही नुकतेच बाहेरून आले होते. रमाजी लगेच म्हणाल्या की तिला गावात जाऊन राहायचे आहे. आता त्यांना इथं करमत नाही, हवामान सहन होत नाही, वय पण झालं आहे. कदाचित गावातल्या चांगल्या हवेने त्यांची तब्येत सुधारेल, म्हणून मी गावी जाऊन एकटी राहते. तर हे ऐकून त्यांची सून रिया उत्तर देते की आई, गावामध्ये तुम्हाला कोण भाकरी देईल? इथे तुम्ही घरी बसून फुकट चार वेळचे जेवण खाता. गावी जाऊन काय मिळणार तुम्हाला? फुकट एसीची हवा मिळते इथं, आणि गावात अशी अलिशान सोसायटी कुठे मिळणार तुम्हाला? आणि तुम्ही तिकडे गेल्यावर इथं घर कोण सांभाळणार? निशा आणि यशची काळजी कोण घेणार? त्यामुळे तुम्ही जाणार नाही तिकडे, इथेच राहा. हे ऐकून रमाजींचे मन भरून आले आणि त्यांचा बांध सुटला. मी इथे फुकट खात नाही सुनबाई. मी तुमची भांडी दिवसातून तीन वेळा घासते आणि नाश्ता तीन वेळा शिजवते. मी तुमच्या दोन्ही मुलांची काळजीसुद्धा तुमच्यापेक्षा जास्त घेते. इतके काम करण्यासाठी तुम्ही एका दिवसासाठी कोणाला ठेवून बघा, तुमचे चौदा हजार पंधरा हजार सहज खर्च होतील. मी तुमचे पैसे वाचवते. मी फुकट खात नाही. पण तू मला घरातील दासीप्रमाणे वागवलं आणि तुझ्या नवऱ्याला शिकविण्यात आणि वाढविण्यात मी लाखो रुपये खर्च केलेत ग. तू आणि तुझ्या पतीने मला आयुष्यभर जेवायला दिले असते तरी तो खर्च फिटला नसता. सुनबाई, आज तू माझ्यावर आरोप केला आहेस. दोन चपात्यांची किंमत मोजली माझी, ती सुद्धा मी स्वतः शिजवते. तू मला आजपर्यंत दोन चपात्या सुद्धा कधी करून खाऊ घातल्या नाहीत. फक्त आयतं खाल्लं आहे, ऑर्डर दिली आहे. कधीतरी स्वतः किचनमध्ये जाऊन स्वयंपाक करून बघ, मग समजेल किती कष्ट होतो, किती त्रास होतो, अन्न कसे तयार केले जाते ते माहीत नाही. खूप मेहनत घेऊन बनवलेले असते ते. इतरांना नाव ठेवणे सोपे आहे आणि जेव्हा काम स्वतःच करावे लागते तेव्हा लक्षात येतं की ह्या कामासाठी किती मेहनत घ्यावी लागते ते.
आपण तर कधी स्वयंपाक करण्याचा प्रयत्नही केला नाही तर आपल्याला कसे समजेल ते? तुम्हाला स्वयंपाक करणे हे फालतू काम वाटते. माझ्या तुझ्यावरील प्रेमाची आणि या घरासाठीच्या माझ्या समर्पणाची किंमत फक्त या दोन भाकरीत आहेत. मी तुला माझे समजले आणि तू काळजी घेतली, पण तू तुझ्या सासूला मुक्त फ्रीमध्ये खायला भेटते भेटत देते म्हणते म्हणून आता तुला माझी सून म्हणायलाही मला लाज वाटते. तुला बोलून तरी काय उपयोग सुनबाई, जेव्हा आपला स्वतःचाच मुलगा आता आपला राहिला नाही. तू तर परक्याच्या घरून आली आहेस ग. माझ्या मुलालाच आईचा त्रास कष्ट दिसत नाही, त्याला तर फक्त पैसे कमवायचे आहेत. कधीतरी महेश आला का माझ्याजवळ आणि विचारलं कधी मला, कशी आहेस आई तू, तुला काही प्रॉब्लेम आहे का, काही पाहिजे आहे का? त्याचे वडील गेले तशी त्याच्यासाठी उभी आहे, पण त्याने काय दिलं मला? मुलगाच माझा नाही तर रिया तुला बोलून तरी काय उपयोग? अगं आजारी पडते तर मी माझ्या शेजारच्या मैत्रिणीसोबत दवाखान्यात जायचे, तरी कधी तुमच्याकडून पैसे मागितले नाही की तुम्ही कधी दिले नाही. आणि महेशच्या वडिलांच्या पेन्शनच्या पैशातून मी माझी स्वतःची औषधे देखील विकत घेते आणि दुसरा खर्च भागवते. मी माझा मुलगा असून आणि त्यांच्या दोन्ही मुलांसाठी खूप काही केले आहे, तसं तुम्ही माझ्यासाठी काय केलं नाही. पण आता मी ते करू शकत नाही. बस, माझ्याकडून हे होणार नाही. तू तुझ्या मुलांची, नवऱ्याची आणि घराची काळजी घे. जरी हे घर माझ्या नवऱ्याने आणि मीच सेटल केलं आहे, पण हे ऐक आई असल्याने मी माझ्या मुलांना बेघर करू शकत नाही. मी तुला माझी सून म्हणून ह्या घरात आणले आहे, मग मी तुला माझे हे घर सोडायला कसे लावू? तुम्हा दोघांनाही लाज उरली नाही, पण तरीही माझ्या डोळ्यात आज दुःखाचे अश्रू आहेत. मला आता हे घर सोडायचे आहे. या वयात मी आजारपण सांभाळते, स्वयंपाकघर सांभाळते, घर सांभाळते, लहान मुलांची काळजी घेते. मी या घराची मालकीण आहे, मोलकरीण किंवा तुमच्या मुलांची आया नाही. तुमच्या मुलांची काळजी घ्या आता किंवा मोलकरीण ठेवा. मला हे सर्व सांभाळता येत नाही. पैशांची पण अपेक्षा मला तुमच्याकडून नाही. मी एकही रुपया मागणार नाही, कारण माझ्या पतीचे पेन्शन माझ्यासाठी पुरेसं आहे. सुनबाई, तू ऑफिसला जाते, मुलांच्या खाण्यापिण्यासाठी दहा वेळा फोन करायची, पण कधी मला विचारायची की आईने जेवण केलं आहे की नाही, औषध वेळेवर घेतले की नाही? तुझे काही कर्तव्य नाही का?
ज्या आईने तुझ्या पतीला मोठे केले तीच तुझ्या मुलांना वाढवत आहे. तिच्या प्रती तुमचे कर्तव्य नाही का? असे बोलून रमाजी आता ढसढसा रडू लागल्या होत्या. महेश आणि रिया शर्मेने खाली पाहू लागले होते. रमाला काहीच बोलता आले नाही पुढे. दोघांचे काय बोलणे झाले आईला कधीच समजले नाही. तिने बोलणे बंद केलं. आईला रडताना पाहून महेश उठला आणि आईजवळ आला आणि आईला गप्प केलं आणि म्हणाला, मम्मी मला माफ कर. पैसे कमवण्याच्या आणि वाचवण्याच्या नादात मी माझ्या आईचे आयुष्य उद्ध्वस्त केले आहे. स्वतःच्या कामात तिचं दुःख विसरलो, पण आता असे होणार नाही. आता मी तुझी पूर्ण काळजी घेईन. आता मी तुला तक्रार करण्याची संधी देणार नाही. पण घराबाहेर जाऊ नको आम्हाला सोडून. रिया आणि मला आमच्या दोन्ही मुलांच्या सवयींबद्दल काहीही माहिती नाही, कारण सगळं तूच करत होतीस. आम्ही पण कधी लक्ष दिलं नाही. इतकी वर्ष आमची वागणूक पाहून तू प्रश्न विचारत आहेस. इतका त्रास होतोय तुला. घर आणि मुलांच्या सवयींची मला अजिबात कल्पना नव्हती. रमाजींनी त्यांचा मुलगा आणि सून दोघांचेही डोळे उघडले होते. आज दोघांनाही त्यांची चूक समजली आणि आठवली होती. मग रियानेच रमाजींकडे येत आणि त्यांची माफी मागते. आई, मलाही माफ करा. तुम्ही आमची आई म्हणून काळजी घेतलीस आणि मी तुम्हाला माझी सासू मानूनही कधी आदर केला नाही. तुम्ही निघून जाल तर मग दोन्ही मुलं जगणार कशी माझी? त्यांना तुमची खूप सवय झाली आहे. मी त्यांची तुमच्यासारखी काळजी घेऊ शकत नाही. हे घर तुमचं आहे आई. तुम्ही या घराची मालकीण आहे आणि नेहमीच आता असाल. मी विसरले होते, पण मला माझी चूक समजली आहे. मी तुम्हाला तक्रार करण्याची संधी देणार नाही आता यापुढे आणि घराच्या कामातही मदत करेन. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली की मी तुम्हाला अशी वागणूक दिली. कृपया आई शांत व्हा आणि मला माफ करा. रमाताई सतत रडत होत्या. त्यांचे अश्रू आता थांबत नव्हते. दोन्ही नातवंड आजीला गप्प करतात. तिच्या मुलांनी माफी मागितल्यानंतर आणि सुनेला तिची चूक लक्षात आल्यावर रमाताई वितळते आणि तिथेच थांबण्याचा निर्णय घेते, कारण ती एक आई आहे. दुसऱ्या दिवसापासून भांडी घासायला स्वयंपाकाला बाई ठेवली जाते. आता रिया इतरांपेक्षा रोज लवकर उठू लागली. ऑफिसला जाण्यापूर्वी आईला स्वयंपाक कामात मदत करू लागली आणि घराच्या कामातही आईला खूप मदत करू लागली. महेश सुद्धा ऑफिसमधून घरी आल्यानंतर जे दिसेल ते काम करू लागला. आता तो सुद्धा रमाजींना न विचारता स्वतः सगळं स्वतःच करू लागला. पण तरी रमाजींनी दोन्ही मुलांची जबाबदारी घेतली होती. व्याज हे मुद्दलापेक्षा जास्त मौल्यवान असल्यामुळे मुलांच्या मुलावरील प्रेम कधीच कमी होत नाही. आजकाल अशा घटना सर्रास घडत आहे. काही लोक आपल्या आईवडिलांना सोबत ठेवतात, पण त्यांना नोकर बनवतात आणि त्यांची काळजीही घेत नाही. ऑर्डर देतात, काहीही बोलतात, त्यांचं मन दुखावेल हा पण विचार करत नाही. पण तेच आईवडील मुलांचे संगोपन करताना अजिबात थकत नाही. स्वतः उपाशी राहतात पण मुलांना जेवू घालतात. स्वतः फाटकी कपडे वापरतात पण मुलांना नवीन घेऊन देतात. त्यांचं शिक्षण करतात हा विचार नाही करत. पैसे लागतात, पण आत्ताचे मुलं तर पैशातच नाते तोलतात. तात्पर्य, आई वडिलांचं मन जपा, नाते तोडू नका. पैसे कमवण्याच्या नादामध्ये आई वडिलांना विसरू नका. एकदा तोंड भरून त्यांना विचारा, तू कशी आहेस किंवा तुम्ही कसे आहात. बस इतकं विचारलं तरी ते खूप खुश राहतील आणि तुमचं सगळं अगदी मनापासून करतील. जर मित्रांनो तुम्हाला ही आमची कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.